ही माझी लढाई घराणेशाही विरुद्ध आहे. माझं कोणतंही घराणं राजकारणी नाही.
या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. या लॅबमध्ये तज्ज्ञ पॅथॉलॉजिस्टच्या मार्गदर्शनाखाली चाचण्यांचे रिझल्ट व्यवस्थित तपासून चाचणीचे अहवाल तयार करण्यात येते. अत्याधुनिक मशीनद्वारे आता एकाच दिवसात रुग्णांना मिळेल चाचण्यांचा अहवाल. त्यामध्ये PSA, thyroid, vitamin B12, vitamin D, HbA1c, D dimer, LFT, KFT, PT INR, APTT इत्यादी चाचण्यांचा समावेश आहे. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
आपल्यासोबत वर्धा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार वंचित बहुजन आघाडीचे श्री प्राध्यापक श्री राजेंद्र साळुंके आपल्यासोबत आहेत. नेमकं आज ते वर्धा मतदारसंघात प्रचाराकरता आले, त्यांची काय प्रतिक्रिया जाणून घेऊ आपण.
एकीकडे धनशक्ती असलेला उमेदवार आहे, एकीकडे जातीवर वाटणारं सगळं राजकारण झालेलं आहे. दोन्ही या प्रस्थापित उमेदवाराच्या विरोधात आपण वर्धा लोकसभेमध्ये उभा आहात. काय नेमका आपला वेगळा अजेंडा आहे?
मी प्राध्यापक राजेंद्र साळुंके, वंचित बहुजन आघाडीतर्फे लोकसभेला उभा आहे. माझा अजेंडा एकच आहे की संविधान वाचवणे. लोकशाही वाचली पाहिजे तरच देश वाचेल. आणि हे जे दोन उमेदवार तगडे असे तुम्ही बोलले, तर हे धनशक्तीचे सर्व उमेदवार आहे आणि धनशक्तीविरुद्ध माझी जनशक्ती असा माझा लढा आहे. माझा ही उमेदवारी डॉक्टर बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीतर्फे मला मिळाली आहे. याच्यामध्ये मी हा एक जाहीरनामा लिहिलेला आहे. या जाहीरनाम्याच्याद्वारे मी लोकांपर्यंत पोचत आहे, कारण की हा जाहीरनामा जर मी पूर्ण करू शकलो नाही तर मी खाली दोन ओळी लिहिलेल्या आहेत, त्या फार महत्त्वाच्या आहे. माझा पहिला प्रश्न म्हणजे पहिला जाहीरनाम्यात माझा असा आहे.
डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल, सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
की मी शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये, कारण की शेतकऱ्यांची लूट सुरू आहे, कारण की शेतकरी जर सुखी झाला तर देश सुखी होईल आणि रोजगार मिळाला तर, नोकऱ्या जर मिळाल्या तर बेरोजगारी राहणार नाही आणि सर्व घटकांना सांभाळून घेतलं जाईल. आज हे सरकार जे 10 वर्षापासून आहे, हे सरकारने 10 वर्षात ह्या मतदारसंघात कोणत्याही प्रकारचे कामं केलेले नाही. यासाठी मी एक शिक्षण क्षेत्रातला व्यक्ती असून मला कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नाही. मी लोकांचे मला हे हाल बघवले गेले नाही, शेतकऱ्यांचे हाल बघवले गेले नाही, बेरोजगारांचे हाल बघवले गेले नाही. महिलांच्या सशक्तीकरणाच्या गोष्टी करतात, पण मणिपूरसारख्या घटना घडत आहे. यासाठी यांनी कोणत्याही प्रकारचे ठोस उपाय किंवा कायदे केलेले नाही. त्यासाठी माझी ही उमेदवारी आहे आणि मी जर निवडून आलो तर मी कापसाच्या बाबतीत सांगतो, कारण की मी अर्थशास्त्रज्ञ असल्यामुळे मी ह्या कापसाविषयी अनेक अधिवेशनाला गेलो आहे. माझे त्या बाबतीत विदेशातही माझे वक्तव्य झालेले आहे. आपण सहज कापसाला 20 ते 25 हजार भाव देऊ शकतो. कस्ट्रलच्या साहाय्याने, समूहाच्या साहाय्याने जर आपण ही योजना आखली तर ह्या पूर्ण मतदारसंघामध्ये 10 ते 11 केंद्र जर विक्रीचे केले, खरेदीचे केले तर आपण ह्या कापसाला 20 ते 25 हजार भाव देऊ शकतो. सोयाबीनला 10, 15 ते 20 हजार रुपये भाव देऊ शकतो आणि हे सहज शक्य आहे. माझी कैफियत रस्त्यावर कोणी मी मांडली तरी माझं कोणी ऐकत नाही. त्यासाठी सत्ता फार आवश्यक आहे. आणि जर मी हे लोकसभेत मांडलं तर शेतकऱ्यांचा प्रश्न मी पहिले मांडेल, बेरोजगाराचा प्रश्न मी दुसऱ्यांदा मांडेल आणि तिसरा प्रश्न मी महिला सशक्तीकरणाचा मांडेल, विद्यार्थ्यांचा मांडेल आणि ह्या मतदारसंघाचा विकास कसा चांगला करता येईल यासाठी माझे प्रश्न राहतील की जे या 10 वर्षात ह्या खासदारांनी नाही केले आणि आता जे दुसरे उमेदवार आहे, दलबदलू उमेदवार आहे. दलबदलू उमेदवार कसे? एका रात्री दुसऱ्या पक्षात, दुसऱ्या तिकीटसाठी दुसऱ्या पक्षात. आणि आमचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहे बाळासाहेब आंबेडकर यांचा घराणेशाहीला विरोध आहे. ही माझी लढाई घराणेशाही विरुद्ध आहे. माझं कोणतंही घराणं राजकारणी नाही. माझ्या घरात कोणीही ग्रामपंचायत सदस्यसुद्धा झालेला नाही. माझं घर हे कौटुंबिक घर आहे, साधं घर आहे. मी नोकरशाह माणूस होतो, पण मला ह्या राजकारणाचा कंटाळा आला म्हणून मी बाळासाहेबाचा सैनिक झालो आणि ह्या लोकसभेसाठी मी लोकांसमोर आलेलो आहे. आणि जर मी यशात यशस्वी राहिलो तर मी हे सर्व प्रश्न माझ्या जाहीरनामात जेवढे दिलेले आहे तेवढे मी मांडल्याशिवाय राहणार नाही. आणि जर मी हे करू शकलो नाही तर मी माझ्या पदाचा राजीनामा देईल, यासाठी मी मागेपुढे पाहणार नाही.
सोबत स्थानिक वंचितचे मनोजभाऊ लांडगे आहेत, सौरभभाऊ मानकर आहेत. प्राध्यापक राजेंद्र साळुंके यांच्या विजयासाठी पुढची काय तुमची तयारी आहे?
या मतदारसंघामध्ये, वर्धा मतदारसंघामध्ये जेव्हापासून यांनी फॉर्म भरला त्यानंतरचा जो कालावधी गेला तर त्या कालावधीमध्ये तर प्रचाराची यंत्रणा राबली, पण थोडी कमजोर होती. पण आता साहेब स्वतः वर्धेवरून वरुडला आले आणि जी प्रचार यंत्रणा आहे, आमचा 23 तारखेला एक रोड शो आहे. साहेब स्वतः त्या रोड शोला हजर राहणार आहे आणि आमचे जे अध्यक्ष आहेत, तालुका अध्यक्ष रवी डोंगरे आणि सौरभदादा मानकर यांच्या नेतृत्वामध्ये साहेबांची आम्ही येत्या 23 तारखेला गावातून एक हे काढू, मोर्चा, रोड शो करणार आहोत. त्या रोड शोद्वारे आणि प्रत्येक गावागावात आम्ही स्वतः गाड्या करून, स्वतःच्या खर्चानं गाड्या करून साहेब जे निर्देश देतील त्या निर्देशानुसार आम्ही गावागावात मतदारापर्यंत पोहोचू आणि लोकांनाही पटवून देऊ की आपली ही लढाई स्वाभिमानाची लढाई आहे, आपली ही लढाई लोकशाही वाचवण्यासाठी आहे, आपली ही लढाई संविधान वाचवण्यासाठी आहे. संविधान वाचला तर देश वाचेल, हे आम्हाला लोकांना पटवून द्यावं लागेल.
वर्धा लोकसभा मतदारसंघाचा प्रचार चालू आहे. आज आपल्या इथं वंचित बहुजन आघाडीचे सौरभजी मानकर सर आहे. सर, तुम्ही काय सांगू शकाल?
या वर्धा लोकसभेमध्ये सर्वसामान्य माणसाचा आवाज आपल्याला लोकसभेमध्ये पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून श्री प्राध्यापक साळुंके सरांची उमेदवारी वंचित बहुजन आघाडीने या ठिकाणी दिलेली आहे. तरी माझं सर्व मतदार बंधू आणि भगिनींना आव्हान आहे की नुसतं धनशक्ती आणि नुसतं धनशक्तीच्या भरोशावर जे लोक उमेदवारी लढवत आहे त्यांना आज खऱ्या लोकशाहीची जाणीव करून देण्याचं काम आपण या निवडणुकीमध्ये केलं पाहिजे आणि शेतकऱ्यांचे, शेतमजुरांचे, सर्वसामान्य माणसाचे प्रश्न हे लोकसभेमध्ये मांडणारा आणि खरा पोटतिडकीनं प्रश्न मांडणारा उमेदवार आपण आज लोकसभेमध्ये पाठवला पाहिजे. त्यामुळं प्राध्यापक साळुंके सरांना जास्तीत जास्त मताधिक्याने कोणत्याही प्रकारचा जात, धर्म, पंथ या गोष्टीचा कोणताही विचार न करता जास्तीत जास्त मतांना आपण निवडून द्याल ही आपल्याला नम्र विनंती करतो.
आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे सौरभजी मानकर तथा सर्व उमेदवार श्री राजेंद्र साळुंके सर आपल्यासोबत होते. त्यांनी सांगितलं की आपला काय अजेंडा आहे आणि सर्वसामान्य लोकांकरता नेमकं काय करणार आहे. त्यांनी आपलं वचननामासुद्धा प्रसिद्ध केला आहे. पाहत रहा कॅमेरा निको बावणे सर, प्रवीण सावरकर, Chudamani News Portal.